ते सांगितलं, बोललो, ते सांगितलं सांगितलं.
धुलिवंदनाचा एक फोटो या, तो असा त्यांची बॉडी लँग्वेज सांगते की आमचं काय झालं बघा, आम्ही काही करू शकत नाही.
काहीच करू शकत नाही.
तुम्ही जर ते फोटो बघितला की महाजन साहेब, राजेश पाटील याच्यासोबत जे टीम आहे त्यांचं असं त्यांची बॉडी लँग्वेज अशी सांगते की आमचं काही होत नाही, प्रशासन आमचं काही करू शकत नाही.
जे लोक रडारवरती आहेत बरं की नाही, त्यांची ही वागणूक चालणार नाही अजिबात. एस पी साहेबांशी मी बोलेनच, बरोबर की नाही. ज्यांच्या ज्यांच्यावरती शंका आहे, जे स्वतःची मक्तेदारी समजत असेल असं चालणार नाही. निलंबित निलंबन केल्यानंतर देखील आणि बदली केल्यानंतर देखील जर का इथे येत असतील, इथे वावरत असतील, त्यांचा काय संबंध आहे इथे? असं नाही चालणार. पण समज देऊन फक्त चालणार नाही.
आमच्या भावाच्या सगळ्या शरीरावर एवढे डाग आहेत, काळे निळे पिवळे, आणि आणि इकडे होळी खेळते ते.
मी डायरेक्ट मी बडतर्फ करायला लावेन, मी अजिबात विचार करायला लावणार नाही.
यांना थोडं तरी वाटायला पाहिजे होतं साहेब की आपण होळी कशी खेळली पाहिजे. बरं, इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, तुम्ही सगळे राज्यातले लोक इथे यायलात आणि केजला हे धुळवड खेळतात सगळे, आणि ते पण यांना घेऊन.
तेच मध्ये
किती चुकीची गोष्ट आहे. समज देण्यापेक्षा त्यांना समज समजायला स्वतः पाहिजे ना.
ते इथं म्हणजे
नाही, समज देणं ही काय मार्ग नाही, मी बघतो पुढचं.
समज देणं ही काय काम आहे का?
ते म्हणजे इथं येऊन असं दाखवायला लागलं की आम्हाला तिथं बदली करून आमचं काय होत नाही, आम्ही केजमध्येच येऊन हे सगळ्या गोष्टी करतो, ते ते आम्हाला दाखवायला लागलं.
साहेब, जे पी I महाजन जे आहे ते महाजन फक्त त्याची बदली केली आहे. त्याची बदली न करता त्याला बडतर्फ करा आणि जे पाटील जे आहे पी एस I त्याला कायमस्वरूपी त्याची त्याला सहारोपी करा. हे दोन सहारोपी करण्याच्या लायकीचे गुन्ह्याचे माणसं आहेत. यांनी सहा तारखेला त्या दिवशी विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला
हे बघ सर, यांची बॉडी लँग्वेज बघा. हा माणूस आहे,
हे धुलिवंदनाच्या दिवशी
ते गेले, त्याच्यावर ते कृष्णा आंधळे जे फरार आरोपी आहे ह्यांच्या सोबत आहे साहेब.
कोण कोण येते ते पी आहे जो सुदर्शन घुलेला घेऊन फिरला आठ तारखेला, आणि हा आहे तो पी I, त्याला ग्रीन सिग्नल दिले मुख्यमंत्री साहेबांनी, तिथं तिथं गेला.
तो पहिल्या गुन्ह्यामध्ये सुद्धा फरार आहे, दीड वर्षापासून तो फरार आरोपी आणि ह्यांच्या सोबत आहे. मग तिथं पी एस I ला दीड वर्षापासून फरार असलेला तीनशे सात मधला आरोपी जर तुमच्या सोबत येतोय, तुम्ही काय करता तिथं?
सगळं चुकीचं काम केलं.
त्यांना त्यावेळेस अटक करावं का वाटली नाही?
दादा, ते फरार पण कसे म्हणजे रजिस्टरवर ते फरार आणि असं फिरायला म्हणजे ते याच एरियात पोलीस
त्याला जर त्यावेळेस अटक केली असते तर त्याला आज आरोपी तीनशे दोन मध्ये आणला असता. पोलीस सोबत त्याच्या क्लिप आहेत, त्याच्या आपल्याला
त्यांच्या सोबत आहेत.
सोबत फिरायला.
दिले.
आणि आता मला तर वाटतं की त्यांना सह आरोपी करावं, कारण की आता तुम्ही जसं म्हणलात त्यांना बाहेरच्या राज्यात
त्यांचं मनोबल वाढलं त्यांचं, आरोपीचं. आप्पाचं जे म्हणणं आहे ना ते मनोबल वाढलं त्यांचं.
एक एक जण बोला.
पाठवा, पण जे मानसिकता आपल्या डोक्यात आहे आणि जे आपले विचार आहेत ना ते पुढच्या राज्यात पण ते तेच करणार आहेत ना.
कसं आहे, आरोपींना आपण अटक केली, पण त्या आरोपींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, जरी आपल्या बरोबर नाही पी एस आहे, आपल्या प्रशासनाचे जरी असले तरी सुद्धा त्यांना सोडायचं नाही अजिबात. असे पोलीस अधिकारी आपल्याला आपल्या डिपार्टमेंट नको आहेत, काही गरज नाही, बरं की नाही. याच्यात मी सगळी माहिती घेऊन जातो, शिंदे साहेबांना सगळी माहिती आज देणारच आहे मी.
जेवढी जिल्ह्यामध्ये टीम आहे तेवढी शासनाच्या मनाने आली नाही तर ह्या वाल्मिक कराडच्या धनंजय मुंडेच्या मनाने टीम वर्क केलेली.
मी मुख्यमंत्री साहेबांना देखील
ती कमीत कमी तीन वर्ष झाले टीम ह्यांची, पाच वर्ष झालं टीम वर्क केलेली आहे. ते पूर्ण जेलमधले काही अधिकारी असतील, पोलीस प्रशासनामधले काय असतील, महसूल मधले काय असतील, रजिस्ट्री करायला वाल्मिक कराडच्या गाडीमध्ये लॅपटॉप आणून घेतोय आणि रजिस्ट्री ऑफिसला रजिस्ट्री करून घेतोय. त्याशी त्याचा सीसीटीव्ही चेक केला तर रजिस्ट्री ऑफिस मधला त्याचा नाही, आणि त्याशी रजिस्ट्री त्यांनी गाडीमध्ये आणून लॅपटॉप आणून रजिस्ट्री केलेली आहे त्या केसची.
वाल्मिकी तर आलता एकोणतीस ला, त्यावेळेस पोलीस एलसीबीचा यांच्या सोबत आहे अगोदरची.
हे पण त्यांची मॅनेजमेंट आहे. आणि आज तो जेलमध्ये असताना त्याला फोनची सुविधा आहे, त्याला जेवणाची सुविधा आहे, ते ऑफिसमध्ये असतोय.
हम्म.
त्याला
आप्पा एक मिनिट हा.
नाही नाही एक मी आश्वा
जेलमध्ये सुद्धा नाही तो.
आपा एक
एक मी शब्द देतो सगळ्यांना, आता तर अशा पद्धतीच्या व्ही I P treatment कोणाला दिला जाणारच नाही.
हा हा
आता मी महसूल राज्यमंत्री देखील आहे, महसूल विभागामध्ये पण कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना कुठलं काही सहकार्य केलं असेल मी ती देखील माहिती काढेन, बरोबर की नाही?
सगळ्यात
एकोणतीस तारखेला हा त्या रजिस्ट्री ऑफिसच्या खुर्चीवर आहे आरोपी ह्याच्यातला, आणि
येस येस
रजिस्ट्रारच्या खुर्चीवर हे बांधून घेतो.
आणि रजिस्ट्री करणारा माणूस त्याच्या सह्या घेतोय, तो समोर बसलेला आणि तो त्याचे सीसीटीव्ही एकोणतीस तारखेचे मागवले तर हे तुम्हाला ऑन the record भेटेल.
आणि यांचं प्रत्येक याच्यात असंच आहे, कारण की इथून मागचे जे गुन्हे झाले त्यांनी आधी फोन लावून विचारायचं की आम्ही हा गुन्हा घेऊ का नाही. त्यांनी जो वरून आदेश दिला घ्या तर यांनी नंतर खाली कारवाई करायची, नाहीतर
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक करा की इथलचे आरोपी बाहेर हलवा आणि एका जेलमध्ये टाकू नका.
साहेब, हे सगळे मोका अंतर्गतले आरोपित आहे. ह्यांना एक तर नागपूर जेल, नाही तर अमरावती जेल, नाहीतर इकडे येरवडा फिरवडा, नाही तर नाशिक, इकडे ह्यांना ट्रान्सफर करा.
नाशिक. नाही आपलं नाही या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये
सगळे सगळे झुंडीना एका जागेवर ठेवू नका.
हा,
हे आठ नऊ आहेत ते पांगवा, तिकडे कुठं नेऊन टाकायचे ते टाका, पण हे तुकडे करा ह्यांचे
ठीक आहे. नाही मी मुख्यमंत्री साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी मी आजच बोलून घेईन या संदर्भात,
तुमच्या आकाराने बघा.
नाही, सगळ्यांचे
आणि आपली जी मागणी मी ते समोर ठेवतो साहेबांसमोर ठेवतो.
जोपर्यंत ह्यांना बीड जिल्ह्यात उचलत नाही तोपर्यंत ह्यांना हेच राहणार.
आपा बोलतो.
नागपूरला जर टाकलं तर त्यांचा कॉन्टॅक्ट नागपूरला जर टाकलं त्यांचा सगळाच कॉन्टॅक्ट होतो वाल्मिक कराडला.
दादा तुम्ही थांबा.
अरुण गवळी सारखा माणूस नागपूरमध्ये टाकले त्याचं काही चलत नाही. मग हे टाकल्यानंतर हे काय करू शकतो त्यामुळे तर जाऊ दे नागपूरला.
नाही या बाबतीत मी सीएम साहेबांशी आणि शिंदे साहेबांशी मी आजच बोलून घेईन आणि मी या बाबतीत मी कारवाई करायला लावतो.
सिंगल फक्त तुम्हाला सांगतो, बाकी कोणी नाही. वाल्मिक कराड एकटा जर बाहेर काढला तर सगळे ह्यांचं बंद.
ठीक आहे
बीडमधून वाल्मिक कराड बाहेर काढा, बाकी सगळे ह्यांचं बंद.
आम्ही आता कित्येक दिवस झाले फक्त न्यायच मागतोय. जे कोण आमच्याकडे येईल आम्ही त्याला फक्त न्याय मागतोय, कारण की आणि आता आम्हाला असं वाटतंय की इतके आम्ही प्रूफ देऊन आता त्यांनीच आम्हाला सांगावं की आणखीन आम्ही तुम्हाला काय प्रूफ द्यावे, कारण
जी, बिलकुल ताई.
हे सुनावणीच्या दरम्यान असे लोक येतात,
की जे आम्ही प्रूफ देतो त्याच्यावर तर त्यांचं काहीच होत नाही.
येत आहेत लोक, जेणेकरून इथं सगळ्यांना वाटावं की आता हे आपलं काहीतरी करतील, आपल्याला भीती दाखवतील, अशा पद्धतीने आदेश.
दुसऱ्या तालुक्यावरना कोणी इथे लोक येत असेल, गुंडगिरी करत असेल किंवा दहशत माजवायला येत असतील, डायरेक्ट उचलून आतमध्ये टाकायचं. हां, दहशत पसरवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर अजिबात खपू घ्यायचा नाही. ह्या केसवरती कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल ग्रामस्थांवरती किंवा कोणत्या विटनेसवरती किंवा कुठल्याही बाबतीमध्ये, बरोबर की नाही? सुनावणीच्या वेळेस किंवा अन्य आता अशा घटना घडल्याच्या नंतर बाहेरच्या तालुक्याच्या लोकांची इथं काही काम नाही, बरोबर की नाही? ठीक आहे, व्यवसाय करता वगैरे तर आपल्या कोणाला त्रास द्यायचा नाही, पण फक्त नाहक दहशत पसरवण्याकरता कोणी येत असतील डायरेक्ट त्यांना उचला, काही अडचण नाही.
साहेब, या मॅटरमध्ये आम्ही जे आरोपी आरोपी व्यतिरिक्त दुसरं कोणाचं आम्ही नावच घेत नाही. पहिल्यापासून नाही घेतलं नाही, आजही नाही घेत नाही.
नाही आज आज खरं तर आज मी इथे आलोय ते माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसारच मी आज इथे आलोय. ताई शिंदे साहेबांनीच मला पाठवलेलं आहे. दोन गोष्टी आहेत, ठीक आहे. घटना घडल्याच्या नंतर घटना ताजी असते त्यावेळेस सगळंच लक्ष देतात, पण दिवस जसे जसे जातात तसं तसं हळूहळू विसर पडत जातो.
हा बरोबर बरोबर
परंतु शिंदे साहेबांनी हाच संदेश घेऊन मला पाठवले. शिंदे साहेबांचे या केसवरती पूर्णपणे लक्ष आहे, आपल्या कुटुंबियांसोबत माननीय शिंदे साहेब आहेत.
हा.
हा संदेश घेऊनच फक्त आज मी इथे आलोय. बाकी पोलीस प्रशासनाला ज्या सूचना द्यायच्या आहेत त्या आम्ही दिलेल्याच आहेत. आता ज्या गोष्टी तुम्ही मला निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, जेल प्रशासन असेल किंवा मग जे काही बाहेरनं जी लोक येत आहेत ते दहशत पसरवणं असेल किंवा त्यांचं जे स्थलांतर करणं असेल, या बाबतीमध्ये मी आजच माझ्या स्तरावरचे जे आदेश आहेत ते मी आता दिलेलेच आहेत. परंतु ज्या गोष्टी मला मुख्यमंत्री साहेब आणि शिंदे साहेबांसोबत चर्चा करणं गरजेचं आहे, मी आजच्या आजच बोलून घेईन साहेबांसोबत. पहिली आपली जी मागणी जी योग्य वाटते मलाही, की त्यांच्या इथून स्थलांतर करणं आणि त्यांना अन्य ठिकाणी ठेवणं, जेणेकरून त्यांचा प्रभाव या केसवरती कुठल्याही पद्धतीचा पडणार नाही, अधिकाऱ्यांवरती पडणार नाही. मी आजच माननीय शिंदे साहेबांशी आज बोलून घेतो, मी बोलून
जेलमध्ये टाकले हॉटेलमध्ये ठेवले हेच कळा.
ठीक आहे, बोलून दे ना.
घेतो आजच. आणि एक एक गोष्ट मात्र नक्की आपल्या सर्वांना सांगेन की अशी घटना घडल्याच्या नंतर कैलासवासी संतोषजींना न्याय मिळवून द्यायचा असेल तर शंभर टक्के जे आरोपी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, या विचाराचा मी स्वतः वैयक्तिक देखील आहे. त्यामुळे कुठ कोणी असू द्या, या बाबतीमध्ये आम्ही सोडणार नाही आणि अशी क्रूरता ही खपवून घेत जाणार नाही. आपला संतांचा महाराष्ट्र आहे आणि याच्यामध्ये अशा घटनेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जसा न्याय दिला दिला जायचा तसाच न्याय निवाडा होईल. आणि शिंदे साहेब शंभर टक्के या घटनेवरती आधी लक्ष देऊन आहेत, साहेबांचं अजिबात दुर्लक्ष नाही आणि साहेबांचंच त्यांचेच आदेश आहे काही मी आज इथे आलेलो आहे.
हो, नाही, बरोबर आहे साहेब.
दोन चार दिवसात सगळे येत असतात आपले.
हो
हे दोन चार दिवसाला येतात, सगळे कॉन्टॅक्टमध्ये आहेत. साहेब स्वतः मला एक पाच ते सहा वेळेस फोनवर, म्हणजे माझं ज्यावेळेस म्हणणं पूर्ण होतंय तोपर्यंत ते माझ्याशी बोललेले आहेत.
हो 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 हो
मंत्री महोदय देखील याच्या अगोदर आलेले आहेत, तुम्ही देखील आलात, ही सगळी टीम आहे.
हो हो
ह्याच्यामध्ये आमची दुसरी कुठलीच मागणी नाही, ह्यांना फाशी झाली पाहिजे, ह्यांचं जे क्रूर कर्म आहे ते संपलं पाहिजे आणि पुढं असं काही झालं नाही पाहिजे, हीच आमची देखील प्रामाणिक मागणी आहे.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेब, जेलमध्ये ह्याच्या हे जे बघा तुम्ही आता जर फोटो मागवला आत्ताचा लाईव्ह तर त्याला व्यवस्थित आहे तो. मी जसा दिसतोय, मी इथं आहे ना, सगळं मला करू शकतो, मी कटिंग करू शकतो, कपडे बदलू शकतो, तसं आहे.
हम्म
त्याच्या गळ्यात कायम गमजा आहे
हम्म
आणि ह्याच्या पाठीमागून गेलेले सगळे आरोपी जसं काही जनावरांचे केस कट करतात ना तसे कट केलेले आहेत.
हम्म
ह्याचं म्हणजे मी साक्षीदार आहे त्याचा. मी आतापर्यंत एवढ्या दिवस झालं मीडियात बोलतोय, एकही माझं वाक्य मी असं मनचं काहीतरी घालत नाही, कुठेतरी भावना माझ्या विषयी चांगलं तयार व्हावा किंवा काहीतरी खोटं नाटं आम्ही करायचा प्रयत्न करत नाहीत, कारण का आमचं जे सर्वस्व होतं, आमचा भाऊ तो आज नाही आहे आमचा. त्याच्यामुळे आम्हाला फक्त त्याच्या पाठीमागं न्याय पाहिजे आणि ही घटना पुढे घडली नाही पाहिजे. आणि हे सगळ्यांना माहिती आहे, आपण सांगतोय ना, आपली एनर्जी प्रत्येक वेळेस घालतोय, परंतु ह्याच्यामध्ये चेंज झाले तर उपयोग आहे आपला, नाही तर उपयोग नाही आपला.
नाही, चेंज होतील. मी स्वतः याकडे लक्ष घालतो. जेल प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी मी या ठिकाणी बोलून घेईन या बाबतीमध्ये आणि गरज पडते मी चौकशी पण करायला लागेल. सीसीटीव्ही फुटेज आरटीआय मध्ये देता येत नाही, परंतु ते मला बघता येतात, मी पाहू शकतो.
हा हा तुम्ही घ्या सर. हा
मी ते लगेच चौकशी चौकशी करायला मी त्याच्यावरती योग्य ती कारवाई आदेश करायला लावतो.
यातले बरेचसे हे प्रूफ
त्यांनी सीसीटीव्ही फुटेज
करतो मी,
आम्हीच म्हणजे गावकऱ्यांनी किंवा काही मित्रांना जमा करून पोलिसला दिले, पण त्यांना स्वतः त्यांची एवढी म्हणजे हे झालं नाही की त्यांना किती प्रूफ आपण जमा करत नाही.
डॅमेज झाले बांधकाम करताना. निकोटीन अनुभव
सीसीटीव्ही फुटेज.
मी लक्ष घालतो यामध्ये,
निकोटीन चिंगमचे डब्बे पोच
दादा,
लक्ष घालतो.
केले
हा
आता ही गोष्ट अशी झाली, आता सगळ्यांनाच माहित झाली आणि आमच्या गावातले जे छोटे छोटे मुलं आहेत ना ते सुद्धा सगळी घटना सांगतात की कसं कसं झालंय, काय काय झालंय, म्हणजे तरी पण यांचे डोळे का उघडत नाही तेच कळत नाही.
जाते. आणि काल रिपोर्ट दिलाय त्यांनी की जेसीबीचं काम सुरू असल्यामुळे सीसीटीव्ही फुटेजची वायर तुटले.
दोन विषय आहेत आपल्या आपल्या अखत्यारीमधले, जे ज्यां जे प आपले हवालदार असतील ते जे कोणी असतील, बरोबर आहे, ज्यांच्यावरती कुटुंबियांना शंका आहे अशा लोकांना लगेच ह्या ह्या परिसरामध्ये पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचं नाही, बरोबर. ते तपासाचा भाग म्हणून पण ते असता कामा नये. दुसरं जे निलंबन झालेले अधिकारी इथे येता कामा नये अजिबात, आणि त्यांचं त्यांना जो काही भाग दिलेला आहे तो निलंबनाच्या बाबतीत मी बोलतो साहेबांशी आज, बरोबर नाही. आणि दुसऱ्या तालुक्यामधनं इथे याचा काही संबंध नाही कोणाचा, गुंडगिरी इथे चालणार नाही आता, बरोबर नाही. त्या बाबतीमध्ये आपल्याला जरा धाक जरा दाखवा आपला, बरोबर नाही, जे बाहेर नाही येतात त्यांना.
विचारा तुमचे.
ओके.
नाही, एक प्रश्न विचारतो.
आज कुटुंबात कुटुंबाशी तुम्ही संवाद साधलाय, काय
तुम्ही पुढे या दादा, तुम्ही मागे.
पुढे आवाज येणार नाही का?
कुटुंबाशी संवाद साधलाय तुम्ही आज, काय नेमकं मागण्या त्यांच्या होत्या, कुठल्या मागण्याची पूर्तता तुम्ही करणार आहात?
सर्वप्रथम आज आज मी इथे आलोय तो माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज मी इथे आलेलो आहे. माननीय शिंदे साहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे. माननीय शिंदे साहेब देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा शिंदे साहेबांचा संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो. कुटुंबियांशी चर्चा केल्याच्या नंतर आणि ग्रामस्थांची चर्चा केल्याच्या नंतर ज्या काही तक्रारी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत, तालुक्याच्या बाहेर काही लोक इथे येऊन दहशत पसरवणे, ग्रामस्थांमध्ये दहशत पसरवायचा प्रयत्न करणे, त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत जे ह्या घटनेमध्ये कदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे, त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना इथून स्थलांतरित करणे ह्या त्यांच्या मागण्या आहेत. नक्कीच मागण्या ह्या रास्त आहेत, त्यांच्यामध्ये काही चूक नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदे साहेबांशी आणि अजितदादांशी मी आजच चर्चा करून घेईन आणि विशेषतः जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इथून स्थलांतरित करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे त्यासाठी मी देखील स्वतः प्रयत्न करेन आणि आजच मी मुख्यमंत्री साहेबांशी बोलून घेईन. आणि जेल प्रशासनाच्या मार्फत जर का कोणालाही व्ही I P treatment दिली जात असेल त्याची मी आजच्या आजच मी संपूर्ण माहिती घेऊन गरज पडल्यास आम्ही चौकशी देखील करू. आणि एस पी साहेबांच्या अखत्यारीमधला विषय नाही, परंतु जेल प्रशासनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी आजच बोलून घेईन आणि त्याच्यावर देखील मी कारवाई करायला लावेन जर का कोण दोषी असेल तर. एकंदरीत माननीय शिंदे साहेबांचा निरोप एवढाच घेऊन आलो होतो मी आज की शेवटी जेव्हा घटना घडतात, घटना ताजी असते त्यावेळेला सगळे लोक येत असतात, सगळे आधार देतात, पण जसं जसे दिवस जातात तसं तसं थोडा दुर्लक्ष होत जातं, परंतु शिंदे साहेबांचं मात्र लक्ष ह्या संपूर्ण घटनेवरती, तपासावरती आजही आहे. हाच मूळ संदेश घेऊन मी आज इथे आलो होतो आणि आम्ही शिंदे साहेब कैलासवासी संतोषजींच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभे आहेत, हा संदेश घेऊन मी आज आज मी इथे आलेलो आहे.
या हत्याकांड प्रकरणात आतापर्यंत आठ आरोपींना अटक आहे, मात्र आज एकशे पंधरा दिवस होत आहेत. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अद्याप पोलिसांना सापडत नाही. पोलिसांचं हे अपयश म्हणून?
मी शंभर टक्के अपयश असं म्हणणार नाही. नक्कीच ह्या अगोदर जे पोलीस प्रशासन होतं त्यांच्यावरती नक्कीच प्रश्नचिन्ह होते आणि त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे कदाचित त्या व्यक्तीला पळून जायला तिथे मदत मिळालेली आहे. परंतु नवीन एस पींची आपण नियुक्ती केल्याच्या नंतर इथल्या आता पी आयच्या बाबतीमध्ये देखील कुटुंबियाचे देखील म्हणणं आहे की नवीन पी I आहेत ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि न्याय देण्याच्या दृष्टीने ते काम करतायत. आता जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडनं शंभर टक्के जे काही नवे आरोपी आहेत त्यांना पकडायचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रामाणिकपणे चालू आहे. मला विश्वास आहे आज न उद्या शेवटी ती व्यक्ती काही कुठे जास्त पळू शकणार नाही, आज न उद्या त्या व्यक्तीला पकडलं जाईल. आणि एक मात्र खात्रीपूर्वक सांगेन की जी काही घटना घडली, मी आजच सकाळी देखील सांगितलं, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे अशा घटनेमध्ये जे आरोपी असतील, जे आरोपी आहेत ते आरोप एकतर सिद्ध करणं, कोर्टामध्ये योग्यरित्या सिद्ध करणं ही आपली आता प्राधान्य असणार आहे. आणि कारवाई करत असताना माझं वैयक्तिक मत देखील आहे की फाशीच झाली पाहिजे, अशा आरोपींनाही शंभर टक्के फाशी झाली पाहिजे. परंतु ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठेही केस लूज होणार नाही किंवा कोर्टामध्ये आपली बाजू ते कंपोज होणार नाही ह्याची देखील खात्री पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे, त्याची देखील सूचना आम्ही केलेली आहे.
अं, या प्रकरणामध्ये जे काही बी टीम म्हणून पुढे आली होती, आरोपींना सहकार्य केलं होतं, नंतर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली होती, मात्र ती कारवाई होताना पाहायला मिळाली.
हे बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेला जे काही पोलीस प्रशासन इथे कार्यरत होतं त्याच्यापैकी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना तिथे सगळ्या बाबतीची काही मदत केलेली आहे त्या बाबतीत देखील ह्याच्यामध्ये कोणालाही सोडणार नाही. शेवटी काही निलंब अधिकाऱ्यांना आपण निलंबन देखील केलेलं आहे. कुटुंबियांचं म्हणणं असं